दूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. बघा, नवरात्रीमध्ये माता दुर्गा घरात येण्याचे आपल्याला दहा संकेत मिळतात. तर कोणते आहेत ते संकेत, चला आपण जाणून घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. या नऊ दिवसात माता दुर्गा आपल्या भक्तांच्या घरात येऊन कृपेचा वर्षाव करतात. जर या काळात तुम्हाला काही अद्भुत संकेत दिसले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात विराजमान झाल्या आहेत. नवरात्रीत हे आठ संकेत मिळाले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माऊली तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात विराजमान असतात. ती तुमच्यावर कृपा करण्यासाठी माता आलेली असते. तुमचे कर्ज आणि तुमचं दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आई भवानी आलेली असते आणि तुम्हाला संपूर्ण दुःखातून मुक्त करण्यासाठी ती आलेली असते. तेव्हाच असे संकेत प्राप्त होतात. जेव्हा तुमच्यावर नवदुर्गेची कृपा होते तेव्हा असे संकेत तुम्हाला दिसू लागतात. या संकेतांमधून तुम्ही ओळखू शकता की दुर्गा आई दुर्गा तुमच्यासोबत आहे की नाही, हे तुम्ही या संकेतांवरून ओळखू शकता. माता राणी स्वतःच्या अस्तित्वाचा अनुभव आपल्या सर्व भक्तांना घडवते. लहान भक्त असो वा मोठा भक्त असो, सर्वांनाच माता दुर्गा स्वतःच्या उपस्थितीची जाणीव करून देते. म्हणूनच या दहा संकेतांमधून तुम्ही ओळखू शकता की आई दुर्गा तुमच्यासोबत आहे की आहे आणि हे स्पष्ट संकेत दर्शवतात की माता राणी तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आलेली आहे. असे मानले जाते की नऊ दिवस चालणाऱ्या शारदीय नवरात्रीत माणूस मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होतो आणि मनुष्याची आध्यात्मिक शक्ती वाढत जाते. लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ यांपासून मुक्त होतात. त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते. त्यांची बुद्धी स्वाभाविकरित्या कार्य करू लागते. चला जाणून घेऊयात मैत्रिणींनो, जय जर माता अंबे आपल्यासोबत असेल तर या प्रकारचे दहा संकेत आपल्याला मिळतात. कोणते संकेत आहेत ते जाणून घेऊयात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अतिशय मौल्यवान ही माहिती आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना जरूर शेअर करा. या माहितीचा त्यांनाही उपयोग होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. जेव्हा माता दुर्गा तुमच्यासोबत असते तेव्हा हे दहा संकेत तुम्हाला मिळतात, ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या पूजेत प्रसन्न आहेत आणि माता अंबे तुमच्यासोबत आहेत. पहिला संकेत असा की जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान तुम्ही पूजा करता आणि पूजा करता करता अचानक रडू येते, डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, आपल्या डोळ्यात लगेच पाणी येतं. सामान्यतः रोजच्या पूजेत असं होत नाही, आपल्या डोळ्यात अश्रू येत नाहीत, पण नवरात्रीत जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागते. तेव्हा समजून घ्या की माता तुमच्यासोबत आहे. किंवा जर पूजेदरम्यान तुम्हाला असे वाटलं की तुमच्या मागे कोणीतरी उभे आहे तर समजून घ्या की माता राणी नेहमी तुमच्यासोबतच आहेत. ती ऊर्जा स्वरूपाने तुमच्याजवळ उभी राहते. आणि पहिला संकेत आहे तर हा आहे पहिला संकेत. आणि दुसरा संकेत असा आहे की जर काजवे चमकता चमकता तुमच्या कपड्यांवर किंवा तुमच्या शरीरावर चिटकून बसले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्यासोबत आहेत. कारण काजव्याला जोगीन म्हटले जाते आणि ती माता राणीची परमसेविका आहे. जिथे माता दुर्गेची शक्ती असते तिथे जाऊन हे काजवे आपोआप चिकटतात. म्हणून जेव्हा माता राणी तुमच्यासोबत असते तेव्हा तुमच्या शरीरात आपोआप ऊर्जा जागृत होते आणि हे काजवे तुमच्या अंगाला येऊन चिकटतात किंवा तुमच्या कपड्यांना चिकटतात. तर तिसरा संकेत असा आहे की जर रात्री अचानक तुम्हाला झटका देऊन तुमची झोप उ झोप उघडली तर समजून घ्या की माता राणी तुमच्यासोबत आहे. माता दुर्गा तुम्हाला जागं करू इच्छिते आणि तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते. तर मैत्रिणींनो, चौथा संकेत असा आहे की तुमच्या आजूबाजूला अगरबत्ती, लोभान, धूप, चमेली किंवा इतर फुलांची फुलांचा सुगंध येत असेल आणि ही फुले तुमच्या घराजवळ प्रत्यक्षात नसतील तरीही तुम्हाला सुगंध येत असेल तर समजून घ्या की माता तुमच्यासोबत आहे. माता दुर्गा जवळ असली की लोभांचा सुगंध जाणवतो, धूप आणि चमेलीच्या फुलांचा सुगंध येतो आणि अशा फुलांचा सुगंध येतो ज्याचा सुवास आपण कधी घेतलाच नाही आणि जे आपल्या घरा घरांच्या आसपास नसतात. तर या संकेतावरूनही तुम्ही ओळखू शकता की माता तुमच्यासोबत आहे. आता पाचवा संकेत जाणून घेऊयात. जर नवरात्रीत तुम्हाला स्वप्नात एखादी लहानशी कन्या दिसली, कारण लहान कन्येला देवीचं स्वरूप मानलं जातं. नवरात्री नवरात्रीत जर तुम्हाला लहान कन्या दिसली किंवा लाल वस्त्र दिसलं, लाल रंगाचा झेंडा दिसला तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्यासोबत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही ज्योतबत्ती म्हणजे दिवा प्रज्वलित केला, ज्योतबत्ती लावताना त्या ज्योतबत्तीत एखादा खास आकार दिसू लागला तर हाही एक संकेत आहे. बघा, आपण एखाद्या वेळेस दिवा प्रज्वलित करतो आणि दिव्यात आपल्याला फुला फुलाचा आकार दिसतो किंवा त्रिशूळाचा आकार दिसतो, तर माता दुर्गा तुमच्यासोबत आहेत. नवरात्रीत माता दुर्गा हे संकेत नक्कीच आपल्या भक्तांना दाखवते. हे तर तुम्ही आता जाण जाणलंच आहे. जेव्हा माता सोबत असते तेव्हा हे संकेत मिळतात. पण आता जाणून घेऊयात की माता दुर्गा जेव्हा आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात विराजमान होतात तेव्हा कोणते संकेत मिळतात, तेव्हा कसं ओळखायचं की माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात, या विषयावरही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि या संकेतावरून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. जेव्हा माता राणी तुमच्या घरात येते तेव्हा लवकरच तुमचे सर्व दुःख दूर होतात आणि तुमची प्रगती दुप्पट चौपट वाढते. तुम्हाला मनोवांछित फल प्राप्त होते. बहुतांश लोकांना हे कळतच नाही की माता दुर्गा त्यांच्या घरात कधी प्रवेश करतात आणि कधी निघून जातात. तर मैत्रिणींनो, या लक्षणांवरून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. आणि मग जर माता राणी तुमच्या घरात आल्या असेल तर तुम्ही तुमची कोणतीही मनोकामना त्वरित पूर्ण करू शकता. आज मी तुम्हाला हेही सांगणार आहे की तुम्ही काय केलं तर तुमच्या मनोकामना त्वरित पूर्ण होतात. नवरात्रीत केल्या जाणाऱ्या खरी भक्तीचे परिणाम माता दुर्गा लगेच दाखवते. आणि या काळात जर चुकीचे कर्म आपल्याकडनं झाले तर माता राणी चैतन्य स्वरूपात असल्याने लगेच त्याचे वाईट परिणाम दाखवते आणि दंडही करते.
नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला पूर्णपणे सात्विक विचारांनी राहायला हवे. या नऊ दिवसात कपट, फसवणूक आणि द्वेष यांचा त्याग करायला हवा. ज्या घरात माता दुर्गा येते ते घर तीर्थापेक्षा जास्त पवित्र आणि शुद्ध होतं. तिथे राहणाऱ्या लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर शांत राहतं. तुम्हीही तुमच्या घरात तपासा म्हणजे शोधा. या दहापैकी एखादा तरी संकेत तुम्हाला मिळा मिळाला तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरात आलेल्या आहेत. चला तर मग आता काही संकेत जाणून घेऊयात. बघा मैत्रिणींनो, अनेकदा माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात, सूक्ष्म स्वरूपात विराजमान होतात विराजमान होतात, पण आपण आपल्या अज्ञानामुळे ते ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काही करू शकत नाही. परंतु जेव्हा माता अंबे घरात प्रवेश करतात तेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, आज आपण ते संकेत जाणून घेऊ की माता आपल्या घरात प्रवेश करतात, हे संकेत समजून घेऊ आणि त्यातूनच कोणते फळ मिळतात तेही मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. जर तुम्ही माता दुर्गेचे खरे भक्त असाल, जर तुमच्या घरात वारंवार गायीचे आगमन होत असेल, ज्या घरात माता दुर्गा असते त्या घरात तिची बहीण कामधेनू तिच्या सेवेसाठी, तिच्या दर्शनासाठी वारंवार घराच्या दाराशी येते आणि घराच्या आजूबाजूला फिरत राहते. ती तेथून नऊ दिवसांपर्यंत दूर जात नाही. तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहेत. दुसरा संकेत असा आहे, घरामध्ये मधमाशांचे आगमन. मधमाशीला मा दुर्गे मा दुर्गेच्या ब्राह्मणी स्व ब्राह्मणी स्वरूप मानले गेले आहे. ज्या घरामध्ये नवरात्रात मधमाशी येते त्या घरामध्ये माता दुर्गा आल्या आहेत असे समजावे, कारण मधमाशी ही मा दुर्गेचंच स्वरूप मानले जाते आणि त्या आपल्या संपूर्ण स्वरूपाचे दर्शन घडवण्यासाठी म्हणजेच नवदुर्गेच्या दर्शनासाठी सेविका बनून येतात. म्हणूनच हे लक्षात घ्या, तुमच्या घरात मा दुर्गा आली आहे. तिसरा संकेत असा आहे तो म्हणजे ज्योतीचा तीव्र रूपाने जळणे. जर तुम्ही आपल्या घरात माता राणीची प्रसन्नता मिळवण्यासाठी भक्तिभावाने ज्योत, अखंड ज्योत म्हणजे अखंड दिवा प्रज्वलित केला असेल आणि त्या ज्योतीची ज्योत तीव्र गतीने हलत असेल तर हे निश्चित आहे की ज्योतीसमोर स्वतः माता राणी उभ्या आहेत आणि तुमच्या अंतःकरणालाही त्यांच्या उपस्थितीचा अनुभव होईल. या संकेतावरून हे कळते की माता दुर्गा तुमच्या घरात आल्या आहेत. कारण मैत्रिणींनो, जेव्हा ज्योतीची लो प्रचंड रूपाने जळू लागते तेव्हा ते फक्त आणि फक्त माता दुर्गा व त्यांच्या ऊर्जेमुळेच होते. भ मैत्रिणींनो, जर नवरात्रात दिव्याच्या वातीला फूल तयार झाले तर समजावे की नवदुर्गा माता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत, त्या तुमच्यावर कृपावृष्टी करत आहेत आणि तुमच्या घर घरात त्या पधारल्या आहेत, म्हणजे सूक्ष्म स्वरूपात विराजमान झालेल्या आहेत. आता त्या तुमच्या सर्व दुःख कष्टांचा नाश करून काही काळानंतर तुमच्या घरातून परत जातील. पाचवा संकेत असा आहे की घरामध्ये वारंवार काळ्या मुंग्या दिसणे. जर काळ्या मुंग्या समूहाने बाहेर पडून रस्ता कापू लागल्या तर याचा अर्थ माता राणी तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. मैत्रिणींनो, सहावा संकेत म्हणजे अचानक घरात मनमोहक सुगंध येणे. जर नवरात्राच्या वेळी पूजा करताना तुम्हाला अत्तरासारखा तीव्र सुगंध येऊ लागला तर समजावे की माता राणी तुमच्या घरात प्रवेश माता राणीने केलेला आहे. तसेच जर नवरात्रात पूजास्थानी थंड हवा सुटू लागली तर हेही माता राणीच्या आगमनाचे संकेत आहेत, हे असे समजावे. सातवा संकेत असा आहे मैत्रिणींनो, तो म्हणजे नवरात्रात एखाद्या फाटके कपडे घातलेला याचक घरा याचक घराच्या दाराशी येणे. जर नवरात्रात असा याचक आला याचक आला तर समजावे की माता दुर्गा याचक रूपाने तुमच्या दाराशी आल्या आहेत. त्यामुळे नवरात्रात कुणीही किंवा एखादी कन्या तुमच्या घरात आली तर तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण माताराणी स्वतः भक्तांची परीक्षा घेण्यासाठी या रूपामध्ये येतात. जर नवरात्राच्या वेळी घरातील मंदिरात सरडा दिसला तर तो माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो. यामुळे माता दुर्गा यांचा प्रवेश झाला असे समजावे. तसेच मान्यता अशी आहे की यामुळे माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि घरात धनधाम धनलाभ धनलाभ व शुभ समाचार येतात. नवरात्रात सर्वात महत्त्वाचे मानले जाते कन्यापूजन. असे मानले जाते की उपासना आणि व्रतापेक्षा माता दुर्गा कन्यापूजनाने अधिक प्रसन्न होतात. लहान लहान कन्यांना माता राणीचे स्वरूप मानले जाते. कन्यांना भोग अर्पण केला जातो, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला जातो. त्यांना खुश करण्यासाठी भेटवस्तू दिल्या जातात. जर कन्यांनी ही भेट आनंदाने स्वीकारली तर समजावे की माता दुर्गेने ती स्वीकारली आहे. ज्यांच्यावर कन्या प्रसन्न होतात त्यांना माता अंबेचे आशीर्वाद मिळतात आणि इच्छित वरदान प्राप्त होते. नवरात्रात दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कन्याचे पू कन्यांचे पूजन करावे. अष्टमी किंवा नवमीला कन्यांचे पाय धुवून त्यांना भोजन द्यावे आणि भेटवस्तू द्यावी, हे श्रेष्ठ मानले जाते. त्यामुळे घरात संपन्नता राहते आणि धनाची कमतरता होत नाही. तुम्ही कन्यांना चॉकलेट बॉक्स देऊ शकता, सुंदर कपडे किंवा स्टीलची भांडी भेटवस्तू म्हणून देऊ शकता. मात्र लक्षात ठेवा, काळे कपडे आणि लोखंडी वस्तू कन्यांना देऊ नयेत. कन्या जेव्हा घरातून परत जातील तेव्हा त्यांच्या चरणांना स्पर्श करून आपल्या मनातील प्रार्थना नक्की करा, कारण खरी भावना असलेल्या प्रार्थना असलेल्या प्रार्थना माता राणी नेहमी पूर्ण करतात. मैत्रिणींनो, आता तुम्हाला हे स्पष्ट झाले की नवरात्रीत मिळणारे हे संकेत किती महत्त्वाचे आहेत. जेव्हा माता दुर्गा तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात विराजमान होतात तेव्हा तुमचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात, संपन्नता येते आणि मनोवांछित फल तुम्हाला प्राप्त होते. या पवित्र काळात भक्तिपूर्वक पूजा करा, कन्यापूजन करा आणि माता अंबेच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच आई अंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.